नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आपल्या होममेड रेसिपी या चॅनलमध्ये मी धनश्री आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आज आपण बनवणार आहोत डुबुक वड्यांची भाजी. त्यासाठी मी इथे साहित्य घेतलेले आहे. त्यासाठी इथे लागणार आहे थोडेसे फुटाणे, लसूण, तेजपान, थोडेसे धने, अख्खे धने मी घेतलेले आहे, कांदा, खोबरं, कोथिंबीर, हळद, लाल तिखट, घरगुती मसाला आणि जिरे आणि थोडंसं बेसन पीठ लागणार आहेत आपल्याला वड्या बनवण्यासाठी. चला तर मग आता आपण आपल्या सगळ्या मसाल्यांना तेलामध्ये फ्राय करून घेणार आहोत. सर्वात आधी मी खोबरं हे लालसर होईपर्यंत थोडं भाजून घेतलं आहे. आता आपण त्यामध्ये कांदा परतवून घेणार आहोत. कांदा चांगला परतून झालेला आहे. आता आपण कांद्याला काढून घेऊया आणि आपण त्यामध्ये आता धने भाजून घेणार आहोत. आपले धनेही भाजून झालेले आहे. आता त्यामध्ये आलंही टाकून घेणार आहोत. आलं सांगायचं राहिलं होतं म्हणून मी आत्ता टाकते. आता आपण या सगळ्यांचं वाटण करून घेणार आहोत. आपलं वाटण हे तयार आहे. आता आपण आमटी बनवून घेणार आहोत. आमटीसाठी मी इथे एका कढईमध्ये 2 चमचे तेल घातलेलं आहे. तेलात सर्वात आधी मी 1 चमचा लाल तिखट टाकणार आहे आणि थोडासा घरगुती गरम मसाला टाकणार आहे. त्याला आपण छान मिक्स करून घेऊया. आता आपण यामध्ये एक तेजपान घालून घेणार आहोत. तुम्ही बाकी गरम मसाले घातले तरीही चालतील. तेजपान हे तेलात फ्राय झाले. आता आपण जे वाटण बनवून घेतलं आहे ते त्यात टाकून घेऊया आणि चांगलं परतून घेऊया, जेणेकरून आपला मसाला हा छान शिजला गेला पाहिजे. आता तुम्ही बघू शकतात मसाल्याला छान ऑइल रिलीज झालेला आहे, म्हणजे मसाला आपला चांगल्या पद्धतीने शिजला आहे. यामध्ये आता आपण गरम पाणी घालून घेणार आहोत. चवीनुसार थोडंसं मीठ टाकणार आहोत. 5 मिनिटांसाठी आपण आता आपली आमटी उकळायला ठेवलेली आहे. तोपर्यंत आपण हे वड्यांचं बॅटर बनवून घेणार आहोत. त्यासाठी मी इथे बेसन पीठ घेतलेलं आहे. त्यात थोडे जिरे घालून घेणार आहोत, थोडीशी लाल तिखट, थोडी हळद पावडर आणि थोडेसे ओवा हा कुस्करून हातावर घालणार आहोत, जेणेकरून छान फ्लेवर येतो ओव्याचा. चवीनुसार थोडंसं मीठ टाकणार आहोत. यामध्ये आता आपण बारीक चिरलेली कोथिंबीरही घालून घेणार आहोत. या पिठाला आता आपण पाणी घालून छानपैकी एकत्र करून घेऊया. जास्त पातळ नाही करायचे, थोडं घट्ट असंच ठेवायचे, जेणेकरून आपल्याला वडे सोडता येईल. तुम्ही बघू शकता अशा प्रकारे हे वड्यांचं बॅटर तयार झालेलं आहे आणि आपल्या आमटीलाही छान उकळी आलेली आहे. आता आपण यामध्ये वडे सोडून घेऊया. वडे हे थोडे छोटे छोटे साईजचे किंवा मीडियम साईजचे सोडायचे, जेणेकरून ते लवकर शिजतात.
अशा प्रकारे आपले हे वडे टाकून झालेले आहेत. वडे हे आता वरती यायला लागले, याचा अर्थ आपले वडे छानपैकी शिजत आहेत. आता आपण याला 5 ते 7 मिनिटांसाठी उकळून घेणार आहोत. 5 मिनिट झालेले आहे. आपली आमटी छानपैकी उकळलेली आहे. आता आपण यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घेणार आहोत आणि पुन्हा 2 मिनिटांसाठी उकळून घेणार आहोत. आपले वडेही छानपैकी शिजलेले आहेत. आता तुम्ही बघू शकता आपली ही डुबुक वड्यांची भाजी खाण्यासाठी तयार झालेली आहे. तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंट करून कळवा आणि अशाच नवीन नवीन रेसिपीसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.